Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महाविकास आघाडीचे उमेदवार मदन कारंडे यांनी इचलकरंजी बार असोसिएशनला भेट देऊन वकिलासोबत साधला संवाद. महाविकास आघाडीचे उमेदवार मदन कारंडे यांनी इचलकरंजी बार असोसिएशनला भेट दिली आणि वकिलासोबत संवाद साधला. या भेटीत त्यांनी बार असोसिएशनच्या सदस्यांच्या समस्या, मागण्या आणि अपेक्षा जाणून घेतल्या. मदन कारंडे यांनी न्यायिक क्षेत्राच्या समस्यावर लक्ष केंद्रित करत वकिलांच्या कार्यासाठी आवश्यक सुविधा आणि संसाधनाची व्यवस्था करण्यासाठी कटिबद्ध असल्याचे आश्वासन दिले. यावेळी इचलकरंजी बार असोसिएशनच्या सदस्यांनी कारंडे यांच्या नेतृत्वाचे स्वागत केले आणि त्यांच्या कामकाजाबाबत सकारात्मक भावना व्यक्त केली. मदन कारंडे यांनी स्थानिक न्यायालयीन व्यवस्थेचा विकास, वकिलांच्या कल्याणासाठी उपयुक्त योजना तसेच न्यायालयीन पायाभूत सुविधांच्या उन्नतीसाठी विशेष प्रयत्न करण्याचे आश्वासन दिले. यावेळी अध्यक्ष ॲडव्होकेट आर आर तोष्णीवाल, उपाध्यक्ष advocate R S Sutar, secretary advocate Abhijit Mane, joint secretary advocate Aditya Mudgal, advocate Vijay Shingare, advocate Rahul Katkar, advocate Shailendra Satpute, advocate Chudmunge, advocate Irfan Jamadar, advocate D D Patil, advocate Babasaheb Suryavanshi, advocate Samodole, advocate Gajbi, advocate Khanjire, advocate B K Hiremath Swami, advocate Vishal Jadhav, advocate Shivraj Chudmunge, advocate Patil advocate Patel, advocate Sunil Kulkarni, advocate Arekar, advocate Deepali Hanbar, advocate Shaikh, advocate Pankaj Mule, advocate Jaid, advocate Rahul Katkar व इतर सिनियर व ज्युनियर वकील मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.